अल्कोहोल पिण्यामध्ये सुद्धा काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत. वन्स इन अ वाईल, आठवड्यातून एक दोन वेळेला जर माझा patient ninety M L alcohol घेत असेल तर then it's fine. मी gym मध्ये जातो म्हणजे मी हेल्दी आहे, हा कन्सेप्ट चुकीचा आहे. तुम्ही बॉडी बनवण्याच्या एका छंदामध्ये एवढे गुंग होऊन जाताय की त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या डाएटपासून फार दूर जाता.
नमस्कार, मी प्रवीण, Baghtaay na या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर दादासाहेबजी मैंदाड सर. स्वतः एम डी मेडिसिन आहेत, गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट आहेत. पोटाचा जो काही विकार असेल त्यावरती सर रुग्णांची सेवा गेली दहा ते बारा वर्ष पुण्यामध्ये करतायत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर दादासाहेब मैंदाड. मी M B B S, M D medicine आणि डी एन बी गॅस्ट्रोएंट्रोलॉजी केलेलं आहे. मी M D medicine government medical college Miraj आणि डी एन बी गॅस्ट्रोएंट्रोलॉजी हे के एम सी मँगलोरवरनं केलेलं आहे आणि मागच्या दहा वर्षापासून मी पुण्यामध्ये गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट, हेपॅटॉलॉजिस्ट आणि इंटरव्हेन्शनल एंडोस्कोपिस्ट म्हणून विविध रुग्णांवर उपचार करतो आहे. माझे दोन सेंटर्स आहेत. एक centre Nexgen G I centre Satara road इथं आहे आणि Nexgen G I and multispeciality hospital Ambegaon इथं आहे आणि या ठिकाणी आपण पोटाशी आणि लिव्हरशी रिलेटेड सर्व आजाराचे उपचार अगदी योग्य पद्धतीनं करतो.
सध्याचं जे जीवन आहे ते आपलं खूप धावपळीचं झालेलं आहे. त्यामध्ये मग वेळेवर न खाणं, कमी झोप होणं, त्याच्यातून आता तरुण पिढी आपण बघतोय की फोनवरती जास्त वेळ घालवते, रात्रीचं जागरण होतं, तर त्याचा आपल्या एकंदरीतच lifestyle वरती आणि लिव्हरवरती किंवा आपल्या पचन संस्थेवरती काय परिणाम होतो?
हो, डेफिनेटलीच आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्या बदललेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जेवणाच्या वेळा. तर बऱ्याच वेळेला काय होतं की जे दुपारचंही जेवण माणसांना प्रॉपर मिळत नाही, कारण आपण ऑफिसमध्ये असतो आणि काही वेळेला आपला टिफिन असतो किंवा नसतो, बऱ्याच वेळेला आपण बाहेरचं खातो. दुसरी गोष्ट, रात्रीची जी जेवण आहेत ते most of the time late होतं. म्हणजे आपण बऱ्याच वेळेला लेट जेवतोय, कारण की आपण का शहरामधल्या आणि धावपळीच्या जीवनामुळं घरी पोचणं, तिथून सेटल होणं आणि जेवण करणं, प्लस आपण मोबाईल, टी व्ही, कॉम्प्युटर याच्यावर बराच वेळ घालवतो आणि मग आपले जेवणाचे जे वेळा आहेत त्या लेट होतात. लेट जेवतो आणि त्याच्यानंतर आपण झोपतो. सो जेवण करून झोपल्यानंतर आपलं पोट फुल राहतं, डायजेशन प्रॉपर होत नाही. तसंच आजकाल शहरामध्ये तर बाराच्या आत कुणीच झोपत नाही.
बरोबर.
सो लेट झोपल्यामुळं आपली इनॲडिक्वेट स्लीप होते, म्हणजे लेस दॅन सिक्स आवर्स. आणि बरीच माणसं म्हणतात की सहा तासाची झोप ही शरीराला ॲडिक्वेट असते, पण ॲक्च्युली जर रियालिटीमध्ये बघायचं झालं तर सात ते आठ तास, म्हणजे आठ तासाची झोप ही आपल्या डायजेशन सिस्टीमसाठी अतिशय महत्त्वाची आहे.
बरोबर. बरोबर.
सो लेट जेवणं, प्रॉपर जेवण न करणं, जेवणाच्या वेळा न पाळणं आणि उशिरा जेवणं हा फार महत्त्वाचा भाग आहे.
आपण जसं म्हटलं की उशिरा जेवणं किंवा लेट जेवणं, जेवणाच्या वेळा न पाळणं, याचा आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये लॉंग टर्म काय परिणाम दिसतात म्हणजे शरीरामध्ये?
आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे ती फार डिस्टर्ब होते. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला लॉंग टर्ममध्ये जसं की पोट गच्च होणं, पोट साफ न होणं, कॉन्स्टिपेशनचे problem, chronic acidity, long term acidity, त्याच्यानंतर फॅटी लिव्हर सारखे प्रॉब्लेम्स, ओबॅसिटी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये होतात.
हम्म. हम्म.
कारण की लेट खाणं, इनॲडिक्वेट स्लीप आणि मग पेशंट आपल्याकडे कंप्लेंट करत राहतो की सर मला इंडायजेशन होतंय, मला इंडायजेशन होतंय.
बरोबर. हम्म.
त्याची कारणं ही आहेत.
ओके. आणि मग तो टाइम काय असला पाहिजे जेवणाचा? कारण की असं म्हणतात की सूर्यास्त व्हायच्या अगोदर खाल्लं पाहिजे, जेणेकरून तुमचं पचन संस्था जी आहे ती व्यवस्थित काम करते. तर शहरामध्ये तुम्ही जसं म्हटलात की बारा वाजता लोक झोपतात, तर मग तो जेवणाचा टाइम काय असला पाहिजे?
ॲक्च्युली कसं आहे की पूर्वीचं एक जुन्या लोकांचं म्हणणं होतं की आपण सूर्यास्ताच्या आधी जेवण करावं. त्याचं कारण असं होतं की साधारण सूर्यास्त हा सहा ते सात वाजता होतो आणि जुनी माणसं आठ ते नऊ वाजता झोपायची. सो कॉमनली जर आपण जुना रूल जरी अप्लाय केला तरी सुद्धा जेवण आणि झोप याच्यामध्ये दोन ते तीन तासाचं अंतर असावं.
ओके.
सो जर आपण असं पकडलं की आपला कुठलाही माणूस अकरा वाजता झोपणार असेल तर त्या माणसानं आठ वाजता जेवलं पाहिजे. So three hours before your sleep. आणि जवळजवळ सगळ्याच माणसांनी हा रूल पाळला पाहिजे की जेवढ्या लवकर झोपता येईल तेवढ्या लवकर झोपलं पाहिजे. आता शहरामध्ये आपण कुठंतरी दूर जॉब करत असतो, तिथून आपण घरी येणार असतो, सो आपला बराचसा टाइम ट्रॅव्हलिंग आणि ह्या गोष्टीमध्ये जातो. सो जुन्या काळासारखं आपल्याला अगदीच सूर्यास्ताच्या आधी खाणं किंवा नऊ वाजता झोपणं शक्य नसतं, पण मोस्ट ऑफ the लोकांनी अकरा वाजता झोपणं हा तरी कट ऑफ पाळला पाहिजे.
हम्म.
आठ साडेआठ पर्यंत आपलं रात्रीचं जेवण झालं पाहिजे, जेणेकरून डायजेशनला ॲडिक्वेट टाइम मिळेल.
बरोबर. आता याच्यामध्ये व्यायामाची भूमिका किती महत्वाची आहे आणि व्यायाम अगदीच gym जाऊन वजन उचलणं, मोठे मोठे वजन उचलणं किंवा एक healthy lifestyle जर बिल्ड करायची असेल तर व्यायाम किती केला पाहिजे आणि कोणता केला पाहिजे?
कसं आहे की व्यायाम हा शरीराला फार आवश्यक आहे, पण व्यायाम हा तुमची झोप कॉम्प्रोमाइज करून करायचा नाही आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की डॉक्टर व्यायाम कर म्हणतात म्हणून मी व्यायाम करणार, किंवा मला हेल्दी राहायचंय, मला बॉडी बनवायची म्हणून मी व्यायाम करणार.
हम्म.
मग बरेचसे पेशंट रात्री बारा वाजता झोपतात, पहाटे पाच वाजता साडेपाच वाजता उठून व्यायामाला लागतात.
हम्म.
हा ॲब्सोल्युटली चुकीचा कन्सेप्ट आहे, कारण आपण आपल्या शरीराला ॲडिक्वेट झोप देत नाही.
हम्म.
जेव्हा तुमचं शरीर तुम्ही एकोणीस तास अठरा तास वर्किंग ठेवता आणि केवळ पाच साडेपाच तासाची झोप देता, त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या व्याधी पोटाच्या, इतर अवयवाच्या होणारच आहेत.
बरं.
सो तुम्हाला व्यायाम करताना झोप कॉम्प्रोमाइज करायची नाही आहे.
हम्म.
सो फर्स्ट आहे की seven hours sleep followed by exercise.
Okay.
एक्झरसाइजसाठी आपण व्यायाम करण्यासाठी gym मध्येच गेलो पाहिजे, आपण वेगवेगळे वजनं उचलले पाहिजे, gym चा डाएट घेतला पाहिजे असं अजिबात नाही.
हम्म.
विगरस वॉकिंग, विगरस वॉकिंग म्हणजे फास्ट वॉक करणं. आठवड्यातून पाच दिवस वॉकिंग आपल्याला सफिशियंट असते. दोन दिवसाची पेशंट कधीही सुट्टी घेऊ शकतो, त्याला काही काम असेल, कंटाळा आला असेल, दोन दिवसाचा व्यायाम तो मिस करू शकतो.
ओके. हम्म.
आपल्याला वीस ते तीस मिनिटाचा व्यायाम सफिशियंट आहे. साधारण आठ मिनिटामध्ये एक किलोमीटर चालणे, या स्पीडनं आपण तीन किलोमीटर ते चार किलोमीटरचाच व्यायाम करायचा, त्याच्यापेक्षा जास्त चालायचं नाहीये.
ओके.
बरेच लोक सांगतात की मी दहा किलोमीटर चालतो, मी पंचवीस किलोमीटर चालतो, मी
सर, याच्यामध्ये एक मिनटं, की आता काय होतंय की जो माणूस जास्त gym करतो, त्याची बॉडी चांगली आहे, पैलवान आहेत, काही लोकांना हार्ट अटॅक येणं किंवा gym करता करताच हार्ट अटॅक येणं, असे भरपूर व्हिडिओ व्हायरल झाले, तुम्ही बघितले असतील, तर हे कशामुळे होतं?
नाही. आता याच्यामध्ये काय होतं की gym करता करता तुम्हाला काही लोकांना हार्ट अटॅक येणं म्हणजे कसं आहे की gym मुळे तुम्ही फक्त मसल पॉवर्स बिल्ड करताय, पण तुमच्या शरीराचे इतर कॅपॅसिटीबद्दल तुम्ही स्वतःचं कधीही एक्झामिनेशन करून घेत नाही आहेत. तुमचे ब्लड रिपोर्ट्स काय आहेत, मी gym मध्ये जातो म्हणजे मी हेल्दी आहे, हा कन्सेप्ट चुकीचा आहे.
बरोबर.
प्रत्येक gym करणारा माणूस हेल्दीच असेल असं नाही.
हम्म.
त्याची बॉडी जरी चांगली दिसत असेल तरी त्याचं लिव्हर कसं आहे, त्याची किडनी कशी आहे, त्याचं हृदय कसं आहे, ह्याचं ज्ञान त्या माणसाला नसतं.
हम्म.
आणि तो जर समजा त्याला हृदय, त्याच्या ब्लड रिपोर्ट्समध्ये काही इश्यूज असतील आणि अशा कॉम्प्रोमाइज कंडिशनमध्ये जर तो त्याच्या हृदयावर एक्स्ट्रा प्रेशर द्यायला लागला तर मग हार्ट अटॅक येण्याची संभावना असते.
बरोबर.
दुसरी गोष्ट, gym मुळं डाएट फार मॉडिफाय केला जातो, फारच मॉडिफाय केला जातो.
हम्म.
म्हणजे तुम्ही gym च्या माणसाला विचारलं की तुम्ही काय खाता, तर मी सकाळी सहा एग्स खातो, मग पनीर खातो, मग मी चीज खातो, मी चिकन खातो, <laughs> मी राईस खातो. म्हणजे ते नॉर्मल डाएटच घेत नाही आहेत.
हम्म, हम्म.
नॉर्मल डाएट हा कसलाच घेत नाहीत, कारण त्यांचा बेसिक कन्सेप्ट असतो की कार्बोहायड्रेट कमी करणं आणि प्रोटीन्स आणि फॅट वाढवणं.
बरोबर. कॅलरीज इंटेक कमी करणं वगैरे.
हा, तर त्याच्यामुळं काय होतं की तुमच्या बॉडीवर एक बॅड इफेक्ट्स व्हायला लागतात आणि अल्टिमेटली हे इफेक्ट्स कुठल्या ना कुठल्या अवयवाद्वारे दिसतात.
हम्म, हम्म.
त्याचंच एक उदाहरण म्हणजे तुमचा हार्ट अटॅक.
बरोबर.
कारण याच्यामध्ये काय होतंय, तुम्ही बॉडी बनवण्याच्या एका छंदामध्ये एवढे गुंग होऊन जाताय की त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या डाएटपासून फार दूर जाता.
हम्म.
दुसरी गोष्ट काय होतं की तुम्ही एक्सेसिव्ह लोड देता हार्टवर आणि तुम्ही त्याला ॲसेस करत नाही की त्याची ॲक्च्युअली फंक्शनिंग कधी.
बरोबर. हम्म.
तर इव्हन gym मध्ये सुद्धा जे लोक जातात त्यांनी त्यांच्या बेसिक तपासण्या करून घेणं, कन्सल्टंटकडनं, फिजिशियनकडनं बेसिक तपासण्या करणं, हृदय, किडनी, लिव्हर यांची असेसमेंट करणं, हे फ्रिक्वेंटली त्यांनी एक सर्टन टाइम पिरियड नंतर करत राहावं.
हम्म. हम्म. बरोबर आहे. तुम्ही सर आता म्हणलात की ब्लड टेस्ट वगैरे किंवा liver functioning test, heart functioning test, तर ह्या ज्या टेस्ट आहेत ह्या साधारणतः किती महिन्यातून केल्या पाहिजेत आणि कोणत्या वयामध्ये आणि कोणत्या वयापासून सुरुवात केली पाहिजे ही करायला?
सो असे एपिसोड्स घडणार नाहीत. नाही, आता कसं आहे की हार्ट अटॅकचं प्रमाण तसंच डायबिटीस, ओबॅसिटी, हायपरटेन्शन हे पूर्वी चाळीस वर्षानंतर गृहीत धरलं जायचं.
बरोबर.
जेव्हा आम्ही मी स्वतः एम बी बी एस करत होतो तेव्हा आम्हाला शिकवलं जायचं की चाळीस वर्षानंतर हे आजार येतात. पण आताचं जर आपण एक प्रोफाईल बघितली तर तीस वर्षानंतर हे आजार दिसायला लागलेले आहेत.
हम्म, हम्म.
तर तीस वर्षानंतर वर्षातून एकदा तरी आपण ब्लड रिपोर्ट्स आणि आपली बेसिक असेसमेंट करून घेतली पाहिजे.
ओके. आता ह्याच्यामध्ये बघा, तुम्ही जंक फूड खाणं किंवा तळलेले पदार्थ खाणं, गोड जास्त प्रमाणात खाणं, तर तुम्ही आता गेली दहा ते बारा वर्ष झालं गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट म्हणून काम करतायत, तर त्याचा तो बदलता जो ट्रेंड तुम्ही बघितलेला आहे की पूर्वी लोक बाहेरचं खात नव्हते, आता प्रचंड प्र- बाहेरचं खातात, तळलेले पदार्थ, गोड पदार्थ, मग त्याच्यात कोल्ड्रिंक्स पिणं असू द्या, तर याचा शरीरावरती किती गंभीर परिणाम होतो?
डेफिनेटली याचा शरीरावरती फार गंभीर परिणाम होतो, कारण की जंक फूड जे आहे आणि बाहेरचं फूड जे आहे त्याच्यामुळं दोन गोष्टी होतात. पोटाशी रिलेटेड जर आपण गेलो तर बाहेर जी काही अनहायजेनिक नेस आहे, जो अस्वच्छता आहे, त्याच्यामुळं पोटाला फ्रिक्वेंटली इन्फेक्शन्स होतात, फ्रिक्वेंटली तुमचं पोट अपसेट राहत.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, जंक फूड हे पचायला जड असतात, त्याच्यामुळं तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम अफेक्ट होते आणि तुम्हाला फ्रिक्वेंटली इनडायजेशन होतं. आता जे जंक फूड आहेत किंवा जे फास्ट फूड आहेत ह्याच्यामध्ये बरेचसे प्रिझर्वेटिव्ह असतात, ऑइल भरपूर असतं, ते सिंथेटिक ऑइल असतं, चांगल्या प्रकारचं ऑइल नसतं. तर याचा परिणाम फायनली तुमच्या हार्टवर होतो, तुमच्या किडनीवर होतो. So junk food, fast food, road side food हे तुमचं ॲबडोमेन, तुमचं हृदय, तुमची किडनी, तुमचं लिव्हर ह्या प्रत्येक पार्टवर अफेक्ट करणार आहे.
हम्म.
सो जंक फूडचं प्रमाण आपल्याला जेवढं कमी ठेवता येईल आणि होममेड फूडचं प्रमाण आपल्याला जेवढं जास्त ठेवता येईल ते आपल्या शरीरासाठी चांगलं आहे.
बरोबर. सर, आता अल्कोहोल, तंबाखू, सिगरेट ह्या ज्या गोष्टी आहेत हे सेवन करण्याचं प्रमाण तरुणांमध्ये किंवा एकंदरीतच वाढतंय, तर याच्यामध्ये अल्कोहोलचा जो प्रमाण आहे, आता ब- माझ्या वाचनात एक रिपोर्ट आला की त्याच्यामध्ये असं होतं की तुम्ही रोज थोडं थोडं जरी अल्कोहोल घेतलं तरी तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे. आणि ब- असा पण रिपोर्ट माझ्या वाचनात आला की पंधरा दिवसानंतर तुमचं लिव्हर पुनर्जन्म घेतं आणि मग तुम्ही पंधरा दिवसानंतर अल्कोहोल घेतलं तरी चालतं. तर ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, कसं आहे की अल्कोहोल हे घेणं चांगलं शरीरासाठी कधीच नसतं. ह्याच्यात एक बेसिक रूल आहे की सपोज काही लोकांना फार छंद असतो, अल्कोहोल घ्यायचं असतं, मग त्याच्यामध्ये आपण काहीतरी रूल्स बनवतो. जसं की मगाशी मी तुम्हाला सांगितलं, six hour sleep is adequate असं बरेचसे पेशंट मला सांगतात. पण असं कुठंही पुस्तकात लिहिलेलं नाहीये की six hour sleep is adequate. समजा सहा तासाची झोप ॲडिक्वेट असती तर देवानं सहा तासाचीच रात्र बनवली असती, ती बारा तासाची विनाकारण बनवलीच नसती. पण प्रत्यक्षात आपल्याला बारा तासाची नाईट देवानं बनवून कशासाठी दिली आहे किंवा नेचरनं का दिली आहे, तर आपण ॲडिक्वेट स्लीप घ्यावी.
हम्म, हम्म.
रात्रीचे दोन म्हणजे पहिले दोन तास आणि शेवटचे दोन तास जरी आपले वाया गेले तरी आठ तासाची झोप मिळावी अशा हिशोबानं नेचरनं आपल्याला जशी रात्र दिली तसं अल्कोहोल पिण्यामध्ये सुद्धा काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत.
हम्म.
पंधरा दिवसांना आपलं लिव्हर पुनर्जन्म घेतं वगैरे असं काही नसतं. तर एक बेसिक रूल असा आहे की एका आठवड्यामध्ये तुम्ही ट्वेंटी वन पेग्सपेक्षा जास्त दारू प्यायची नाही.
ओके.
ट्वेंटी वन पेग्स म्हणजे पर दिवसाला तीन पेग. आता पर दिवसाला तीन पेग, पेग म्हणजे माझा पेग कितीही क्वांटिटीचा असावा असं नाही, त्याला लिमिट आहे. दहा एम एलचा पेग असतो.
हम्म.
सो आपण युएस स्टँडर्ड प्रमाणे फक्त थर्टी एम एलचा पेग असतो आणि नाईन्टी एम एल पर्यंत आपण अल्कोहोल कन्झम्पशन करू शकतो. बिंज ड्रिंक करायचं नाहीये, म्हणजे मोर दॅन सिक्स पेग्स एका सिटिंगमध्ये प्यायचे नाहीत.
ओके.
शॉर्ट ड्युरेशनमध्ये बिंज ड्रिंक केल्यानंतर लिव्हर डॅमेज होतो, पँक्रेटायटिस होतो, गॅस्ट्रायटिस होतो.
हम्म.
डेली अल्कोहोल कन्झम्पशन करणं is not good. Intermittent alcohol consumption करणं ओके. जसं मी माझ्या मोस्ट ऑफ the पेशंटला सांगतो की तुम्हाला तुमचा छंद जोपासायचा आहे, काही लोकांना अल्कोहोल घ्यायचं असतं किंवा काही लोकांना पार्टी असते किंवा पार्टीला जायचं आहे, काही लोकांना क्लायंटसोबत मिटिंग्ज असतात, बाय प्रोफेशन त्यांना त्या क्लायंटसोबत अल्कोहोल कन्झ्युम करायचं असतं, तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की you drink alcohol up to ninety M L only once in a while.
Okay.
आठवड्यातून एक दोन वेळेला जर माझा patient ninety M L alcohol घेत असेल तर then it's fine.
Okay.
पण जर समजा तो जास्त अल्कोहोल घेत असेल तर हे चुकीचं आहे.
हम्म. अ, सर, आता काय असतं की अ, मी चहा घेतला मला ॲसिडिटी होते, मी पोहे खाल्ले ॲसिडिटी होते, किंवा कोणताही पदार्थ असा खाल्ला की जळजळ होणं, मग रात्रीची झोप न येणं, मग ही ॲसिडिटी जी आहे ती आपल्या शरीरामध्ये कशी ठरते की बाबा हा पदार्थ खाल्ला की तुला ॲसिडिटी होणारच आहे?
नाही, बेसिकली ॲसिडिटी आपल्याला का होतं त्याची काही एक बेसिक कन्सेप्ट आहे. आपल्याला ॲसिडिटी होण्याचं कारण असतं आपलं जेवण, पाणी, झोप, स्ट्रेस आणि exercise. ह्या पाच गोष्टी तुमच्यामध्ये ॲसिडिटी डेव्हलप करतात. ॲसिडिटी तुमच्या एका प्रॉडक्टमुळे होत नाही, तर तुमच्या ओव्हरऑल हॅबिटमुळे होते.
हम्म.
जर समजा मी माझी हॅबिट अशी असेल, मी रात्री बाराला रात्रीचं जेवण करतो आणि मी मॉर्निंगला पोहे खातो, पोहे खाल्ल्यानंतर मला ॲसिडिटी झाली.
हम्म. हम्म.
पोहे हे रिस्पॉन्सिबल नाही आहे तुमच्या ॲसिडिटीसाठी, तुमचं लेट नाईट खाणं ॲसिडिटीसाठी रिस्पॉन्सिबल आहे.
हम्म, हम्म.
आपण जर माझा डाएट रेग्युलर आहे आणि मी पोहे खातो तर मला ॲसिडिटी होत नाही.
हम्म.
जर तुम्ही तुमच्या जेवणाच्या सवयी, खाण्याच्या सवयी जर प्रॉपर ठेवला तर कुठलंच फूड तुम्हाला इझिली ॲसिडिटी करत नाही.
हम्म. ओके.
ओव्हरऑल लाईफस्टाईलमुळे ॲसिडिटी होते, एका पर्टिक्युलर फूडमुळे नाही.
हम्म, हम्म.
काही फूड हे ॲसिड जास्त प्रोड्यूस करतात म्हणून ते ॲसिडिटीला बूस्ट करतात आणि आपल्याला असं वाटतं की त्या पर्टिक्युलर फूडमुळे ॲसिडिटी झाली.
ओके, असे कोणते फूड आहेत
ॲक्च्युअली त्या पर्टिक्युलर फूडमुळे ॲसिडिटी झालेली नसते, तर ओव्हरऑल लाईफस्टाईलमुळे ॲसिडिटी झालेली असते, त्यानं फक्त त्याला बूस्ट केलेलं असतं.
असे कोणते फूड आहेत की जे ज्याने ॲसिडिटी बूस्ट होते?
आता जे फूड आहे त्याच्यामध्ये बेसिकली आंबट पदार्थ जसं की दही, ताक, लिंबू, आंबट फ्रुट्स, त्याच्यानंतर अल्कोहोल, सॉफ्ट ड्रिंक्स, कॉफी, चहा, चॉकलेट्स, अल्कोहोल, स्मोकिंग, हे सगळ्या गोष्टी तुमचं ॲसिडिटीला बूस्ट करतात.
हम्म. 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 ओके. हम्म, हम्म.
आणि त्याच्यामुळं आपल्याला असं एखादा माणूस म्हणतो की मी चहा घेतला की मला ॲसिडिटी होते, कॉफी घेतली की ॲसिडिटी होते, तर त्याला एक बेसिक ॲसिडिटी असते आणि ती बूस्ट होते आणि त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की ते पर्टिक्युलर.
हम्म. बूस्ट होतं, बरोबर आहे.
तर हे ॲटम्स युजली जर आपण लिमिटेड क्वांटिटीमध्ये घेतले आणि आपली lifestyle चांगली ठेवली तर इव्हन पोहे, चहा, कॉफी, दही, ताक पण आपल्याला ॲसिडिटी करणार नाहीये.
हम्म. हम्म, हम्म.
तर बेसिकमध्ये आपण सुधारणा केली पाहिजे.
बरोबर आहे. सर, सध्या तरुणांमध्ये कॅन्सरचं प्रमाण पण भरपूर वाढतंय. तुम्ही जसं म्हणले की थर्टीज नंतर या टेस्ट केल्या पाहिजे, पण अलीकडं अठरा वर्षानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस या वयातही कॅन्सर मुलांना डिटेक्ट होतोय. तर असं बऱ्याचदा बघण्यात येतं की बाबा स्टेज टू, स्टेज थ्रीला गेल्यावरती कॅन्सर आपल्याला कळतो की बाबा झालाय, आणि त्यावेळी परिस्थिती हाताबाहेर गेलेली असते, तो पेशंट म्हणजे वाचण्याच्या पलीकडे निघून गेलेला असतो. तर स्टेज वन मध्येच कॅन्सर कसा आपल्याला समजला जाईल आणि कॅन्सर व्हावाच नाही यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे?
आता कॅन्सर होण्याचं प्रमाण तरुणांमध्ये वाढण्याचं कारण म्हणजे आपली lifestyle आहे. म्हणजे जेवढे काही आता क्रॉनिक डिसिजेस आहेत, म्हणजे डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, हार्ट रिलेटेड इश्यूज आहेत, कॅन्सर आहेत, पोटाचे आजार आहेत, ह्या सगळ्या आजाराचं शेवटी उत्तर आहे सध्याची lifestyle.
ओके.
तर ज्या काही आताच्या lifestyle मध्ये आहे, जसं आपण बघितलं की अवेळी खाणं, लेट नाईट खाणं, जंक फूड खाणं, रोड साईड खाणं, फूडमध्ये असणारे अनेक प्रिझर्वेटिव्ह, exercise चा अभाव, स्ट्रेस भरपूर, ह्या सगळ्या गोष्टींचा तुमच्या बॉडीवर बॅड इफेक्ट होतो आणि याच गोष्टींमधनं कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे.
हम्म.
कॅन्सर डिटेक्शनचंही प्रमाण वाढलंय, कारण की इझी health फॅसिलिटीज अवेलेबल झालेल्या आहेत. तर आपली lifestyle सुधारली तर आपण कॅन्सर होणं हे टाळू शकतो. दुसरी गोष्ट, कॅन्सर होणं हे lifestyle नं पूर्ण टाळता येत नाही, काही प्रमाणात आपण यांना टाळतो. तर दुस आपण कॅन्सर कसा टाळायचा? डॉक्टरांना व्हिजिट करा, जसं आपण सांगितलं की इयरली चेकअप करा.
ओके.
वर्षातून एकदा तुम्ही चेकअप करा, जसं तुमची sonography, x ray, blood taste ह्या गोष्टी केल्या आणि तुम्ही वर्षातून एक वेळा जर डॉक्टरला भेटलात आणि कुठं जरी कुठल्याही ऑर्गनला तुमच्या जर डाऊटफुल प्रॉब्लेम असेल तर तो ऑर्गन आपण डिटेलमध्ये ॲसेस करत असतो, त्याला डिटेलमध्ये एक्झामिन करत असतो.
हम्म.
त्याचे दोन फायदे होतात. तर प्री कॅन्सरस कंडिशन्स आपल्या लक्षात येतात, म्हणजे कॅन्सर हा डायरेक्ट डेव्हलप होत नसतो, काही प्री कॅन्सरस कंडिशन्स असतात, त्या प्री कॅन्सरस कंडिशन्स आपल्या लक्षात येतात इयरली चेकअपमध्ये आणि त्या जर लक्षात आल्या तर आपण कॅन्सर होण्याच्या आधीसुद्धा त्याच्यावर उपचार करू शकतो आणि कॅन्सर होण्यापासून आपण वाचू शकतो.
हम्म. हम्म.
दुसरा इयरली चेकअपचा फायदा काय आहे की अर्ली स्टेजमध्ये कॅन्सर डिटेक्ट होतो.
ओके.
मला त्रास झाल्यानंतर मी डॉक्टरकडे जाईल आणि मग मी चेकअप करेल.
हम्म.
हो, कारण जेव्हा तुम्हाला त्रास होईल तेव्हा डेफिनेटली तुमचा कॅन्सर ॲडव्हान्सच असेल, तो ॲडव्हान्स असल्याशिवाय तुम्हाला त्रासच होणार नाही.
बरोबर.
सो that तुम्ही रेग्युलर चेकअप करा, जेणेकरून तुमच्या रेग्युलर चेकअपमध्ये प्रिकॅन्सरस कंडिशन आणि अर्ली कॅन्सर डिटेक्ट होतील आणि तुम्हाला प्रॉब्लेम येण्याच्या आधी ते ट्रीट केले जातील.
बरोबर. सर, आपण आता एवढ्या वेळ झालं बोलतोय, या सगळ्या आजारांचा उगम पोटामध्ये आहे, बरोबर? आणि तुम्ही गेली दहा बारा वर्ष झालं पोट विकार तज्ज्ञ म्हणून काम करताय. तर आपलं आत्ताचं जे हॉस्पिटल आहे next gen G I multi speciality hospital, त्याच्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या आजारांवरती काम करता? आपल्यामध्ये आपल्याकडे काय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज आहेत ज्याने रुग्णांवरती उपचार होतात?
नेक्स्ट जेन जी आहे अँड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हे जे हॉस्पिटल आपण पुण्यामध्ये आता चालू करतोय, हे हॉस्पिटल आपण ह्या उद्देशानं चालू केलेलं आहे की पोट, लिव्हर, पँक्रियाज आणि बाईल सिस्टीम, ज्याच्यामध्ये गॉल ब्लॅडर आणि बिलेरी सिस्टीम येते, याच्याशी रिलेटेड सगळ्या आजारांचे पूर्णपणे उपचार एकाच ठिकाणी झाले पाहिजेत, हा आपला उद्देश आहे. जगाच्या पाठीवर जे काही ॲडव्हान्स ह्या क्षेत्रामधले आहेत ते सगळे ॲडव्हान्स आपल्या ह्या हॉस्पिटलमध्ये असणार आहेत, ज्याच्यामध्ये अगदी बेसिकपासून म्हणजे बेसिक एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी, त्याच्यानंतर तुमची सिग्माडोस्कोपी, बँडिंग, ब्लिडिंग कंट्रोल ह्या बेसिक गोष्टी ज्या आहेत याच्या व्यतिरिक्त अगदी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपल्याकडे असणार आहे, ज्याच्यामध्ये की तुम्ही E R C P, endoscopic ultrasound, endoscopic ultrasound guided biopsy घेणं, endoscopic ultrasound guided biliary drainage करणं, endoscopic ultrasound guided cystic drainage करणं, Pancreatic E R C P करणं, biliary E R C P करणं, त्याच्यानंतर पॉलिपेक्टॉमी, पोएम सर्जरी, तसंच आतड्याच्या इतर सर्जरीज म्हणजे आतड्याच्या इव्हन ज्याच्यामध्ये लॅप्रोस्कोपिक सर्जरी सुद्धा आतड्याच्या ज्या आहेत त्या सुद्धा आपल्याकडं होणार आहेत.
हम्म. हम्म. ओके.
आतड्याच्या कॅन्सरची ट्रीटमेंट आपल्याकडं होणार आहे.
हम्म.
आणि आपल्या ह्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या ॲडव्हान्स मशिनरीज आहेत, अगदी advance machineries, liver related fibroscan आहे, liver related C A P score calculating machines असणार आहेत, त्याच्यामुळं लिव्हरची पूर्ण ट्रीटमेंट आपल्या हॉस्पिटलमध्ये असणार आहे.
हम्म.
आपल्या हॉस्पिटलमध्ये अद्ययावत असं I C U आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज आहेत.
ओके.
व्हेंटिलेटरपासून डायलिसिसपासून सगळ्या फॅसिलिटी असणार आहेत. आपल्याकडं लॅमिनार ऑपरेशन थिएटर आहेत, ज्याच्यामध्ये की major G I related surgery, अगदी स्मॉल सर्जरीपासून मोठ्यातल्या मोठ्या सर्जरीपर्यंतच्या सगळ्या सर्जरी आपल्याकडे होणार आहेत. त्याच्यानंतर आपण स्टेट ऑफ the art, अगदी प्रशस्त आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला दवाखान्याचा फीलसुद्धा येणार नाही अशा स्वरूपाचे प्रायव्हेट वॉर्ड्स आहेत आपल्याकडं, की जिथं पेशंट जो ऑलरेडी आजारी आहे तर त्याची जी मानसिकता आहे ती हॅप्पी राहावी, ती आनंदी राहावी, त्याला ते हॉस्पिटलचं वातावरण फील होऊ नये म्हणून आपण अगदी स्टेट ऑफ the art लेवलवर अतिशय प्रशस्त असे आपले प्रायव्हेट वॉर्ड्स डेव्हलप केलेले आहेत.
हम्म. हम्म.
असं अद्ययावत असं हे हॉस्पिटल आहे ज्याच्या सिंगल रूफखाली आपल्याला ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी घेऊन जी I related जे काही आजार आहेत त्याची पूर्ण ट्रीटमेंट एकाच छताखाली होणार आहे.
ओके. तर आपण आता एवढा वेळ झालं बोलतोय, तुम्ही सगळ्या गोष्टी आमच्या प्रेक्षकांसाठी समजावून सांगितल्या, पण शेवटचा प्रश्न असा आहे की डॉक्टर म्हणून तुम्ही स्वतःची काळजी कशी घेता? कारण तुमचं पण डेली सायकल हे धकाधकीचं असतं, तुमचं पण कंटिन्युअस पेशंट वगैरे हे चालू असतं, तुम्ही स्वतःची काळजी कशी घेता आणि या आजारांपासून कसे दूर राहता?
ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचं असतं की डाएट. सो मी स्वतः काय करतो की डाएट जो आहे तो वेळेवर घेतो. म्हणजे सकाळी घरातून निघताना ब्रेकफास्ट करणं, दुपारचं वेळेवर लंच करणं आणि संध्याकाळी परत आपल्या वेळेत डिनर करणं. मी सात ते आठ तासाची प्रॉपर स्लीप आणि सकाळी पंधरा ते वीस मिनिटाचं वॉकिंग.
ओके.
माझ्या धक्काधक्कीच्या आणि धावपळीच्या जीवनात सुद्धा मी ह्या गोष्टी मेंटेन करतो, जेणेकरून माझी health चांगली राहील.
हम्म.
सो माझा असा संदेश असेल की जे लोक इव्हन तुम्ही फार घाईत आहात पण तुमच्या जेवणाच्या वेळा थोडा पाळा, ओव्हरफीड करू नका. ओव्हरफीड करणं म्हणजे इंटरमिटंट फिडिंग टाळा आणि सात तासाची झोप आणि दररोज वीस ते पंचवीस मिनिटाची वॉकिंग तुम्हाला हेल्दी ठेवेल.
हम्म, हम्म.
रेग्युलर चेकअप करा.
हम्म.
माझं स्वतःचं मी वर्षातून दोन वेळा health चेकअप करतो, पण माझी माझ्या पेशंट्सला आणि प्रेक्षकांना अशी विनंती आहे की वर्षातून एक वेळेला तरी तुमच्या शरीराची पूर्ण चेकअप करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मेजर आजारापासून वाचता येईल.
ओके सर, खूप खूप धन्यवाद. तर हे होते डॉक्टर दादासाहेबजी मैंदाड. सरांनी आपण विचारलेल्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं दिलेलीच आहेत. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.